अर्थसंकल्प विरोधात भर पावसात इचलकरंजीमध्ये इंडिया आघाडीची निदर्शने. अर्थसंकल्पात एकच दोष, महाराष्ट्रावर रोष यासह सरकारच्या विरोधात घोषणा देत जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काही न देण्याच्या निषेधार्थ आज इंडिया आघाडीतर्फे भर पावसात गांधी पुतळा चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली.
अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष असा डिजिटल फलक फडकवत भर पावसात जोरदार घोषणाबाजी करत केंद्र व राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. केंद्राच्या अर्थसंकल्पाला समन समर्थन देणाऱ्या राज्य सरकारचा धिक्कार असो असा घोषणा देण्यात आल्या. जवळपास मुसळधार पावसात पंधरा ते वीस मिनिटं इंडिया आघाडीच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. या आंदोलनात शशांक बावस्कर, मदन कारंडे, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, बाबासो कोतवाल, शिवाजी शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.